नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या कानातल्यांचे सुंदर सुंदर डिझाईन्स बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. क्लासी व मॉडर्न लुकसाठी, डेली वेअरसाठी असे लाईट वेट इयरिंग्स घालण्यासाठी महिला जास्त प्राधान्य देत आहेत. असे इयरिंग्स खूपच रिच लुक देतात. शिवाय 2 ते 3 ग्रॅममध्ये असे आपण लाईट वेट इयरिंग्स बनवून घेऊ शकतो. डेली वेअरसाठी तसेच कार्यक्रमामध्ये किंवा फंक्शनमध्ये तुम्ही असे इयरिंग्स घालू शकता. जर तुम्हाला लाईट वेट इयरिंग्स हवे असेल तर तुम्ही असे 1 ते 2 ग्रॅम वजनामध्ये नाजूक स्टड इयरिंग्स बनवून घेऊ शकता. सध्या असे राजकोट इयरिंग्स, सुईधागा इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. जवळजवळ 80% महिला असे इयरिंग्स वापरत आहेत. सध्या असे डायमंड स्टड इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. Office going woman, teacher, college going girl असो किंवा हाऊसवाईफ असो, कोणीही अशा प्रकारचे इयरिंग्स घातल्यावर खूपच ब्युटिफुल दिसतात. तसेच कोणत्याही आउटफिट्सवर असे इयरिंग्स खूपच शोभून दिसतात. जर तुम्हाला मॉडर्न हुप इयरिंग्स हवे असेल तर तुम्ही अशा डिझाईन्समध्ये बनवून घेऊ शकता. खूपच स्टायलिश आणि आकर्षक लुक देतील. कोणीही अशा प्रकारचे इयरिंग्स घातल्यावर आकर्षक व ब्युटिफुल दिसतील. तसेच कोणत्याही आउटफिट्सवर शोभून दिसतात. तुम्ही देखील सुंदर दिसण्यासाठी असे इयरिंग्स नक्कीच ट्राय करू शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर असे युनिक डिझाईनचे आणि लाईट वेट इयरिंग्स ॲड केलेले आहेत, जे डेली यूजसाठी घातल्यानंतर खूपच आकर्षक लुक देतील. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.